नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अक्कलकोट रोड, प्रभाग क्रमांक 12, सुनील नगर, नागनाथ सांस्कृतिक कार्यालय ठिकाणी शिबिराचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे व युवा नेते देवेंद्र कोठे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 9, 18, 13, 12 या प्रभागामध्ये महासेवा मोफत शिबिरात मतदार नाव नोंदणी व दुरुस्ती, आधार नोंदणी व दुरुस्ती, आयुष्मान भारत कार्ड, ई श्रम कार्ड नोंदणी, रेशन कार्डातील नावे कमी करणे, नवीन नावे समाविष्ट करणे या कामांचे महासेवा शिबिर आयोजन करण्यात आले. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळत असल्यामुळे या उपक्रमाला शहरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या सहकार्याने युवा नेते देवेंद्र दादा कोठे यांच्या वतीने आयोजित महासेवा मोफत शिबिरास महापौर श्रीकांचनाताई यन्नम, शहर सरचिटणीस रोहिणी तडवळकर, दैनिक तरुण भारत माजी संपादक विजयकुमार पिसे, कौटुंबिक न्यायालय अधीक्षक हरिदास पोटाबत्ती, माजी नगरसेवक दत्तात्रय कल्पवृक्ष, शहर उपाध्यक्ष माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, श्रीनिवास दायमा, शहर उपाध्यक्ष जय साळुंखे, चिटणीस नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, शेखर फंड, दत्तात्रय बडगू, सौ सावित्रा पल्लाटी, शोभाताई बिंगी, प्रभाकर गणपा, सत्यनारायण गुर्रम, जिल्हा नियोजन समिती सदस्य अशोक दुस्सा, उद्योगपती सिद्धेश्वर गड्डम, मारेप्पा कंपल्ली, श्रीनिवास पुरुड, महेश अलकुंठे आदी अनेक मान्यवरांनी भेट दिली. भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी, सदस्य, त्याचबरोबर विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या सदस्यांच्या अथक परिश्रमातून हे शिबिर यशस्वीपणे संपन्न झाले.